वणी ग्रामीण रुग्णालयाच्या कारभारावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत, कारण येथे मुदतबाह्य औषधे उघड्यावर टाकून जाळल्याचे धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. ही केवळ एक साधी प्रक्रियात्मक चूक नसून सार्वजनिक आरोग्य आणि पर्यावरणीय सुरक्षेच्या स्थापित नियमांचे हे गंभीर उल्लंघन आहे, ज्यामुळे स्थानिक समुदाय आणि पर्यावरणाला मोठे धोके निर्माण झालेलं आहे. वणी ग्रामीण रुग्णालय नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत येते. या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी समस्येपासून औषधे वितरण, विजेचा, स्वच्छतेचा प्रश्न नेहमी असतात. हे ग्रामीण रुग्णालय समस्यांचा आगार आहे. दिनांक 5 ऑगस्ट रोजी रात्री 11:30 वाजता वणी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात मुदतबाह्य औषधे उघड्यावर टाकून जाळण्याचा प्रयत्न करण्यात आला. मोठ्या प्रमाणात मुदतबाह्य झालेल्या औषधांचा साठा होता. अशी औषधे उघड्यावर जाळता येतात का, हे येथील रुग्णालयाच्या अधीक्षक यांना माहीत नाही का? वणी ग्रामीण रुग्णालयातील मुदतबाह्य औषधांचा मोठा साठा होता आणि यात गोळ्या, काही इंजेक्शन, सुया, अजून बरेच साहित्य होते. अशा मुदतबाह्य औषधांचे वर्गीकरण करून मग विल्हेवाट लावायची असते, परंतु येथील कर्मचाऱ्यांनी ती तस्ती घेतली नाही. इंजेक्शनच्या सुयासुद्धा यात जाळण्यात आल्या. ज्या ठिकाणी जाळण्यात येते त्याच्या बाजूला रहिवासी वस्ती आहे. त्या केमिकलयुक्त धुरामुळे त्यांना त्रास होऊ शकतो, याची दक्षता घेण्यात आली नाही. NCN न्यूजसाठी अनिल गांगुर्डे, वणी.